3 ऑक्टोबर रोजी सातारा येथे होणाऱ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वर्धापन दिनी येणाऱ्या विधानसभेची भूमिका स्पष्ट होणार असल्याची माहिती सातारा जिल्हाध्यक्ष अशोकराव गायकवाड यांनी दिली. ते आज फलटण येथे पत्रकारांशी बोलत होते. महायुतीच्या माध्यमातून रिपाईच्या कार्यकर्त्यांचा योग्य तो सन्मान होत नसल्याची खंत यावेळी अशोकराव गायकवाड यांनी बोलून दाखवताना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंबंधी सातारा जिल्ह्यातील सर्व जागा स्वबळावर लढणार लढणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून बौद्ध समाजाचा उमेदवारच विधानसभेसाठी जाईल असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त करताना राजकारण्यांना यावेळी खणखणीत इशारा दिला.
उद्याच्या 3 तारखेला पक्षाचा 67वा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन दिन साजरा करण्याची यजमानपद हे जिल्हा सातारा जिल्ह्याकडे आलेलं आहे. ही जबाबदारी जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यावर टेपलेली आहे आणि म्हणून हा वर्धापन दिन हा भूतो ना भविष्यतो झाला पाहिजे ही मानसिकता डोक्यात ठेवून गावागावात घराघरात लोकांनी पोचलं पाहिजे, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन झालं पाहिजे म्हणून आजची इथली बैठक संपन्न झालेली आहे. आणि या बैठकीमध्ये किमान 1000 लोक घेऊन येण्याचा निर्धार आमचे सहकारी मित्र विजयराव येवले असतील, राजू मारोडा असतील, संजय निकाळजे असेल, काय तुझं नाव, राखी राखे असेल, त्यांच्या विमल काकी आले असेल, त्याचबरोबर आपली ही अशोक शिंदे, त्याची मिसेस, अशी सगळे आलेले आहेत. आणि सगळ्या समाजाची लोक आज इथं मुस्लिम समाजाची लोक आलेली आहेत, त्याबरोबर पारधी समाजाची लोक आलेली आहेत आणि अशी सगळ्या समाजाची लोक आज एकत्र बसून इथं आता निर्णय झालेला आहे की उद्याचा वर्धापन दिन आपण फार मोठ्या ताकदीने साजरा करायचा आहे. पण वर्धापन दिन हा तुमचा स्वाभिमान जागा करण्यासाठी, वर्धापन दिन हा तुमच्या अस्मितेच्या लढ्याला पुन्हा एकदा हवा देण्यासाठी आणि पुन्हा एकदा तुमच्यामध्ये ज्या काही गैरसमज असतील ते गैरसमज काढण्यासाठीचा घेतलेला आहे. उद्याच्या वर्धापन दिन फक्त पक्षच करणार आहे आणि हा पक्षाची जबाबदारी, त्यामुळे पक्ष दुसऱ्या कुणाला ह्यात इन्व्हॉल्व करणार नाही. म्हणजे बळानं आपलं कुणाला तरी यजमान बोलवायचं आणि करायचं असलं नाहीये. रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या प्रमुख उद्घाटक म्हणून तेच असणार आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हे सगळं होणार आहे. पण मात्र याही पलीकडे जाऊन मला एक सांगायचंय की आता वर्धापन दिन संपला की निवडणुका येत आहेत समोर. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं काय ही भूमिका तिथे लोक स्पष्ट करणार आहेत. आणि हे वादळ महाराष्ट्रभर सुरू झालेलं आहे आणि आम्हाला आता चिन्ह मिळालेलं आहे.
ऊसधारक ऊसवाला शेतकरी, ऊसधारक शेतकरी म्हणून. आणि पक्षाचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. उद्या जर या पक्षाने उमेदवार उभे केले नाहीत तर हे ऊसधारक शेतकरी चिन्ह गेलं तर पुन्हा चिन्ह मिळवण्यासाठी पुन्हा एका पिढीला संघर्ष उभा राहील. त्यामुळे एक पिढी लुप्त पावेल आणि ती पिढी वाचली पाहिजे म्हणून जी लढाई आहे. माणसात स्वाभिमान आला पाहिजे म्हणून जी लढाई आहे. आणि आमच्यावर होत असलेल्या अन्यायाला उत्तर म्हणून ही उद्याचा वर्धापन दिन आपण सातारमध्ये घेतलेला आहे. माझा मानस आहे की या वर्धापन दिनाला 25,000 लोक एकत्र येतील. हे जिल्ह्यातून एक 25,000चं टार्गेट आहे आणि मग इथून काय येतील ती येतील लोक, पण 25,000 एक जिल्ह्यातनं होतील आणि सगळ्यांनी सढळ हातानं पुढे यायचं आहे. आणि आमच्या ज्या गाड्या वगैरे येणार आहेत याला काय कोण स्पॉन्सर राहणार नाही. या आमच्या गाड्या आमचा गरीब कार्यकर्ता 20-20 25 25 50-50 रुपये वर्गणी काढून येणार आहे. एरवी दुसऱ्या पक्षाचा वर्धापन दिला की त्याला स्पॉन्सर असतो, आमच्याकडे स्पॉन्सरच नाही. मी आवाहन करेन की प्रत्येक तालुक्यातनं 1000-2000 लोकांनी एकत्र यावं आणि त्याबरोबर शहरातनी त्याच्या दुप्पट प्रमाणात यावं, यासाठीची ही लढाई आहे आणि उद्याचा वर्धापन त्यासाठी करणार आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका सातारा जिल्ह्यामध्ये काय राहणार आहे?
मुळात तर रम पक्ष स्वबळावर आटीच्या आटी जागा लढवण्याच्या तयारीत आहे. आणि मी आता सांगितलं की आपल्याला चिन्ह मिळालेलं आहे. चिन्ह वाचवायचं असेल तर 60% तरी मतदान आपल्याला झालं पाहिजे. पडू पाडू तो विषय नंतरचा राहिला आहे. पण मला कांशीरामचा एक शब्द आजही आठवतो, कांशीराम साहेबांचा, पाडल्याशिवाय आणि पडल्याशिवाय आणि दुसऱ्याला पाडल्याशिवाय आपण उभं राहू शकत नाही. त्यामुळं पडणं आणि नंतर पाडणं या दोन्ही कन्सिडर मग उभं राहणं. त्यामुळं उभं राहिल्याशिवाय तुम्हाला तुमचं कधीच कळणार नाही. उभं राहिल्याशिवाय तुम्हाला तुम्ही किती समाजप्रेमी आहात हे कळणार नाही आणि मतदान तुमचं किती हे कळणार नाही. म्हणजे मतदान करण्यासाठी तर लढाई लढली पाहिजे. आणि हे सगळं होत असताना फलटणकरांनी घेतलेली जी भूमिका आहे आता की बौद्धांचा आमदार झाला पाहिजे, खरंच आहे. या फलटण मतदारसंघावर इतका अन्याय झालेला आहे, इतका अन्याय झालेला की त्याचं लिमिट नाही. हे बौद्ध इतर आमदार करायचे आणि लोकांचं शोषण करायचं ही व्यवस्था इथल्या प्रस्थापितांनी केलेली आहे. या प्रस्थापितांना जा विचारायला बौद्ध समाज सज्ज झाला याचा अर्थ त्यांच्या डोक्यात पुन्हा बाबासाहेब जागा झाला आहे आणि म्हणून मी त्यांच्या सोबत आहे. त्यांनी घेतलेल्या भूमिकेचं मी स्वागत करतो, त्यांच्या घेतलेल्या भूमिकेचं मी स्वागत करतो आणि त्यांना जिथं अडचण, जिथं कमी तिथं आम्ही.
अशी मी त्यांना गवाही देतो. त्यांनी हवा हाक मारल्यानंतर माझ्याकडे असलेल्या जबाबदाऱ्या बाजूला ठेवून मी त्यांच्यासोबत येणार, पण त्यांनी जी लढाई सुरू केली आहे त्या लढाईला यशस्वी करण्यासाठी मला त्यांनी हाक मारावी, मी त्यांच्यासोबत आहे. मला काय उमेदवारी उमेदवारी नको आहे बरं का, म्हणजे मी येऊन उमेदवारी मागणार नाही, पण उमेदवार फलटणचाच झाला पाहिजे, तो बाबासाहेबांचाच झाला पाहिजे आणि फलटणमधली क्रांती ही देशातल्या कान्याकोपऱ्यामध्ये गेली पाहिजे. एकदा इथली क्रांती कान्याकोपऱ्यात गेली की परिवर्तन हे निश्चिंत आहे आणि म्हणून हे परिवर्तन करण्यासाठीची लढाई आपली आहे.
सध्या आरपीआय महायुतीमध्ये आहे. तर जिल्ह्यातील किती जागा लढण्याचा आपण किंवा किती
महायुतीसोबत राहायचंच नाही असा माझा तर निर्णय आहे.
असा काय
का राहायचं नाही अं?
असा काय पक्षातून निर्णय झालाय का?
नाही, आज चर्चा सुरू आहे आमची. आता मी उद्या अटल साहेबांना भेटायला निघालो ह्या विषयावर. मुळात तुम्ही आम्हाला काय दिलं? आणि मी माझा स्वतःचा चहा सिक्यूर करू शकत नाही, तर बसलेल्या कार्यकर्त्यांना काय बिस्किट देणार आहे मी? मलाच नाही चहा प्यायला तर ह्यांना काय बिस्किट जाणार आहे का मी? कुठनं आणायची? प्रामाणिकपणे कालच्या लोकसभेच्या इलेक्शनला आम्ही त्यांच्यासोबत राहिलो. प्रामाणिकपणे सातारा मतदारसंघातनं त्यांचा उमेदवार आम्ही निवडून आणला. उमेदवार निवडून आणल्यानंतर त्यांनी डीपीडीसी आल्यावर त्यांचे उमेदवार पटापटा भरले, ज्यांना काही त्यांचं नावही लोकांना माहित नाही ते डीपीडीसीवर. आणि रामदास आठवले पत्र दिलेले उमेदवार कुठे आहेत सांगा? फलटणमध्ये किती उमेदवार आहेत विविध कमिट्यांवर? कुठं आहे का तुम्हाला? साधं SM करायला तयार नाहीत. मग काय आम्ही काय डुकरं आहोत का तुमच्या मागं नुसतं पळायला? मेंढरा आहोत का? मेंढरासारखं पळवू नका. जर मेंढरासारखं पळवला तर मग माझं एक स्लोगन आहे, तो स्लोगन परत एकदा उघडा करावा लागेल. आपल्याला माहिती आहे, एखाद्या गोष्टीला सातत्यानं नाकारल्यानंतर माणूस काय म्हणतो आणि बाबासाहेबांच्या चळवळीतला कार्यकर्ता स्पष्ट सांगतो, इनकारों से ना देखो इन दलितों को, यहाँ क्रांति पलती है. बगावत हम नहीं करते, ये शायद हमारी गलती है. काश बगावत करते तो पूरी दुनिया को हिला देते. माँ कसम, इस देश में डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की राजघटना ना होती तो फिर हम क्या करते, आपको पता है. त्यामुळे ही लढाई तशीच आहे. मी मूळचा पॅन्थर आहे. माझं मिशन आहे बाबासाहेबांचा विचार घराघरात पोहोचवण्याचं. माझं मिशन आहे घराघरात क्रांती आणण्याचं. माझं मिशन आहे क्रांतीतून चळवळ उभी करण्याचं आणि क्रांतीतनं बाबासाहेब म्हणल्याप्रमाणे तुम्ही सत्ताधारी व्हा, समाजाला सत्ताधारी करण्याचं. ही चळवळ ही बाबासाहेबांच्या मुवमेंटवरली आहे. आम्ही क्रांतिकारी आहोत. आम्हाला काही नाही मिळालं तरी चालेल, उद्याचं स्वराज्य आमच्या जर बलिदानावर ठरलं असेल तर आम्ही कार्यकर्ते बलिदान द्यायला तयार आहोत, पण येणाऱ्या पिढीला मात्र गुलाम मुक्त करणार आहोत, ही आमचं घोषवाक्य आहे. त्यामुळे आम्ही निघालेलो आहोत. म्हणून तुम्हाला सांगितलं ना, तुमची जी लढाई फलटणकरांची इथं सुरू आहे, या लढाईला मी पाठिंबा एवढ्यासाठीच दिलेला आहे की मला एक नवी क्रांती करायची आहे.